नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. आपला चर्चासत्र भाग 20 मध्ये आतापर्यंत आपले 19 भाग पूर्ण झाले. आता आज चर्चासत्र भाग 20 मध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. अतिशय महत्वाची अशी अपडेट या ठिकाणी घेऊन आलेलो मित्रांनो तुमच्यासाठी. संपूर्ण माहिती पाहिजे, सर्व शंकांचं निराकरण या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे मित्रांनो. काय आहे, कशा पद्धतीने काय मित्रांनो, खरं तर काल खऱ्या अर्थाने पोलीस भरतीचे प्रवेशपत्र पण उपलब्ध झाले. 2-4 जिल्हे जर सोडले, मुंबई शहर असेल किंवा पुणे ग्रामीण असेल किंवा अजून 1 2 3 1 SRP Chandrapur वगैरे असे जर सोडले तर सगळे प्रवेशपत्र उपलब्ध झालेले आहेत, सगळे झालेले. मित्रांनो खूप महत्वपूर्ण दोन थोडक्यात बोलणार आहे पण खूप महत्वाची माहिती आहे व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे. त्यामध्ये परत एक प्रॉब्लेम झाला तो म्हणजे वयवाढी संदर्भातला. का वयवाढीच्या संदर्भात जे विद्यार्थी या ठिकाणी होते त्या विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा जोरदार आक्रमक पवित्रा धारण केलेला आहे आणि येत्या 18 तारखेला सर्व विद्यार्थी पुणे या ठिकाणी रस्ता रोको करणार आहे आणि जिल्हा अधिकारी ऑफिस कार्यालयावर जाणार आहे. ठीक आहे, त्या संदर्भात मी बोलतो तुमच्याशी. मात्र प्रवेशपत्र आले, आता पुढं काय लक्षामध्ये, ग्राउंड तर आपले 19 पासून चालू होते बरोबर. 19 पासून काय 20 तारखा, काय 21, काय 22 अशा तारखा पण पडल्यात. चालकच्या पडल्यात, SRPFच्या पडल्यात, बँड्समनच्या पडल्यात, कॉन्स्टेबलच्या पडल्यात, कारागृहाच्या सुद्धा आल्यात, काही छत्रपती संभाजीनगर कारागृह पण आले. मित्रांनो मला या उद्देशाने फक्त एवढंच बोलायचं होतं. आत्ताच आमचे मार्गदर्शक सहकारी मित्र विक्रम बोंद्रे सरांचा माझा पण कॉल झाला. मित्रांनो प्रवेशपत्र आले, मात्र बऱ्याच विद्यार्थ्यांना आज झाले का काही मुलांचे एकाच दिवशी प्रवेशपत्र आलेले आहेत, एकाच दिवशी काही विद्यार्थ्यांचे प्रवेशपत्र आलेत आणि काही विद्यार्थ्यांचं असं पण झालंय की 25ला एक ग्राउंड, 26ला एक ग्राउंड, 27ला एक ग्राउंड असं पण झाले. 25ला पुण्यात ग्राउंड द्यायचंय, 27ला नागपूरला जायचंय, 28ला लगेच इकडं नवी मुंबईला यायचंय, असं झाले. म्हणजे एवढं विद्यार्थ्यांना शक्य होणार नाही. त्यात काही जण म्हणतायत का आपल्या ज्या तारखा बदलून घ्यायच्या असतील तर आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधा, त्या ठिकाणी जा, तिथं हे करा, तिथं ते करा. म्हणजे परत पोरांनीच करायचं का? पोरांनीच धावपळ करायची का? वरिष्ठ अधिकाऱ्याला पोरांनीच फोन करायचे का? पोरांनीच परत जीव काढायचा का सगळं करायला? म्हणजे हे शासनाला कळत नाही का, प्रशासनाला? कारण का या ठिकाणी बाबा फॉर्म तर एकच आहे, आजचा जो फॉर्म आहे तो एकच फॉर्म आहे सगळा, आलं लक्षामध्ये, इनमिन फॉर्म एक आहे. आणि त्याच्यात तुम्ही जर एका दिवशी 2-2 हॉल तिकीट टाकत असाल किंवा एका दिवशी 2-2 ग्राउंड देत असेल तर विद्यार्थी कसं ग्राउंड देणार आहे? मला सांगा. SRP आणि कॉन्स्टेबल एका दिवशी आलं, चालक आणि कॉन्स्टेबल एका दिवशी आलं, कसं देणार तो विद्यार्थीचे ग्राउंड? नाही ना. आता माझाच विद्यार्थी गीते म्हणून त्या बिचाऱ्याला 25ला ग्राउंड आले, 26ला ग्राउंड आले, 27ला ग्राउंड आले. मला सांगा त्यांनी नगरचं ग्राउंड देऊन कोल्हापूरला कसं जायचं? नगरचं ग्राउंड द्यायचंय, परत कोल्हापूरला जायचंय, परत कोल्हापूरवरून मुंबईला यायचंय. तो ग्राउंड देण्याजोगा राहील का तो पोरगा? 25, 26, 27 3 दिवस तो ग्राउंड देऊ शकतो का? तो पोरगा ग्राउंड द्यायजोगा राहील का? त्याचं पहिलं ग्राउंड पडन पण दुसरे 2 ग्राउंड पडतील का? प्रवास करायचा, एवढं धावपळ करायची, त्यात पावसाचे दिवस आहेत, लक्षामध्ये गाड्या वेळेवर भेटत नाही, मागं पुढे होणार आहेत, गाड्या नाही, ट्रेनचे मेगा ब्लॉक असणार आहेत, पावसामुळे काही बसेस कमी होणार आहेत, लक्षामध्ये. म्हणजे ह्या गोष्टींचा अजिबात सरकारने कुठल्याच पद्धतीचा विचार केलेला नाही, बिलकुलही विचार केलेला नाही.
एकतर पहिली गोष्ट, सर्व मुलं म्हणत होते का भरती थांबवा, भरती थांबवा, पावसात ग्राउंड घेणं शक्य नाही. ठीक आहे, आज जरा स्वच्छ वातावरण आहे, उघडलेलं पण आहे, ऊन पण पडलेले मान्य आहे, परंतु ज्या दिवशी ग्राउंड आहे याला काही 2-3 तासात वातावरण चेंज होऊन जातं आणि पाऊस येतो. ज्या दिवशी आपलं ग्राउंड आहे त्या दिवशी जर पाऊस आला तर काय करायचं? तुम्ही परत आमचे हॉल तिकीट चेंज करणार आहे का? एकतर हॉल तिकीट देताना त्यांनी परत जुलै एंडिंग पर्यंत हॉल तिकीट सगळ्यांचे दिलेले आहेत, बरोबर? म्हणजे तुम्ही परत हॉल तिकीट चेंज करणार आहे का? आता त्याच्यात काही जणांचं असं म्हणणं आहे का विद्यार्थ्यांनी जर एका दिवशी ग्राउंड आला असेल तर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधा आणि त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तुमचे ग्राउंडची तारखा बदलून घ्या. म्हणजे विद्यार्थ्यांनीच करायचं हे पण विद्यार्थ्यांनीच करायचं. त्यांना समजत नाही का सिस्टीमला का बाबा ह्याच विद्यार्थ्याला सपोज वैभव गीते नावाचा एक विद्यार्थी आहे का ह्या विद्यार्थ्याला एकाच दिवशी सगळे ग्राउंड आलेले आहेत, असं कसं काय झालं बाबा? फॉर्म तर एक आहे ना. ह्यावेळेस विद्यार्थ्यांनी फॉर्म डबल भरलेत का? डबल फॉर्म भरलेले नाहीत. जरी डबल फॉर्म भरले असेल तरी त्यांना जर एकाच दिवशी ग्राउंड येत असेल तर मग हे कोणाचा, याला कोण जबाबदार? याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. दुसरी गोष्ट, पावसाचे मैदान वल्ले असणार आहेत, विद्यार्थ्यांना पाहिजे जसं पळता येणार नाही. काही ठिकाणी असं आहे का 100 मीटर ग्राउंडवर डांबरीवरती पळवणार आहे, डांबरीवरती 100 मीटर पळवलेलं कोणत्या विद्यार्थ्याचं टायमिंग व्यवस्थित येणार आहे? त्याच्यानंतर कोणता विद्यार्थी व्यवस्थित पळणार आहे डांबरीवरती? पळत असताना जर 10 विद्यार्थी सोडले तर त्यातले कमीत कमी 4 तरी विद्यार्थी इंजर होणार, म्हणजे होणार डांबरीवरती जर 100 मीटर झालं तर. म्हणजे ही कुठलीच जबाबदारी प्रशासनाने घेतली नाही. फक्त विधानसभेच्या अगोदर भरती पुरी करायची. लोकसभेमध्ये आपल्याला कसा फटका बसला, कशामुळे फटका बसला, तरुणांचं काय आहे, जे बेरोजगार तरुण आहे त्यांनी जर ठरवलं तर ते काय करू शकतात हे लोकसभेत दिसलं. त्याच्यामुळे आता विधानसभेमध्ये कशा पद्धतीने आपल्याला हे करता येईल असं करायचं सरकारने ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, येत्या 18 तारखेला सुद्धा पुण्यामध्ये वयवाढी संदर्भात विद्यार्थी जाणार आहेत. ज्यांचे ज्यांचं वय संपलेलं आहे त्या सर्वांनी 18 तारखेला पुण्यात राहा, मी पण राहणार आहे, तुम्ही पण या. त्याचबरोबर मित्रांनो, अजून म्हणजे मला एक सगळं कळत नाही का एकाच दिवशी ज्या पोरांचे ग्राउंड आले त्यांनी करायचं काय? आलं लक्षामध्ये? म्हणजे पोरांनी जायचं का? पोरांचे आता 25 तारखेला एकाचे 2 ग्राउंड आहेत, 25 का 24 ला, त्या पोरांनी ग्राउंड सोडून द्यायचं, वरिष्ठ अधिकाऱ्यांची पायपीट करीत बसायचं का? जा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे दे अर्ज, माझे 2 ग्राउंड आले ते एका दिवशी घ्या ना, याला बाजूला टाका, याची तारीख बदलून द्या, त्याची तारीख बदलून द्या, याला मेल करा, त्याला मेल करा, याला फॅक्स, हे करत बसणार का विद्यार्थी? आता मला एक सांगा, ग्राउंड सोडून हे करत बसणार का विद्यार्थी? त्यांनी ग्राउंड करायचं का हे उद्योग करायचे? म्हणजे ही गोष्ट मग आयटीच्या लक्षात यायला पाहिजे होती ना का भाऊ XYZ व्यक्ती आहे, भाऊ हा नावाचा व्यक्ती, याला कसं काय एकाच दिवशी SRPA कसं द्यावा, त्याच दिवशी पोलीस कसं द्यावा, त्याच दिवशी बँड्समन कसं द्यावा? हे सिंपल लॉजिक आहे का नाही? त्याच्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला या यंत्रणेविरुद्ध आवाज उठावा लागणार आहे. भरपूर विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय, भरपूर विद्यार्थी याच्यापासून वंचित राहणार आहे. एकतर फॉर्म एकच आहे, त्याच्यामुळे जर तुमची थोडीशी मिस्टेकमुळे जर हुकले, लेखीला संधी भेटली नाही तर तुम्ही भरती प्रक्रियेतून बाद होताय, हे पण तुम्हाला माहिती आहे. चांगल्या प्रकारचं जर ग्राउंड पडलं नाही तर हे पण माहिती आहे. आता बरेच जण विद्यार्थी म्हणजे सर भरती होती तर होऊ द्या ना, तुम्हाला काय करायचंय, तुम्ही कशाला भरतीला थांबवताय? अरे बाळा तसं नाही, तुझी सगळी पद्धत व्यवस्थित असेल, पण अनेक विद्यार्थी त्यांची राहण्याची सोय कोण आहे? आहे का पावसाचे वातावरण, मुंबईत राहण्याची सोय आहे, ठाण्यात राहण्याची सोय आहे, मीरा भाईंदरला राहण्याची सोय आहे, कुठं राहणार आहेत ते विद्यार्थी? पाऊस आला तर पाठीमागच्या वेळेस तुम्ही पाहिलं असेल मंदिरात झोपणे, कुठंतरी खाडीच्या साईडला झोपणे, कुठंतरी स्टँडला झोपणे, रेल्वे स्टेशनला झोपणे, रोडवरती झोपणे, रोड साईडला झोपणे, परंतु रोडवरती म्हणजे रोडच्या साईडला झोपणे, ह्या गोष्टी झाल्या. आणि ह्या वेळेस जर पाऊस असल्यावर त्यांना रेल्वे स्टेशनला नीट झोपू शकत ना, रोडला नीट झोपू शकत ना, मंदिरात नीट झोपू शकत. पाठीमागच्या वेळेस मला माहिती आहे मुंबईत काय गंमत झाली, मंदिरात किती विद्यार्थी झोपले, डास किती चावायचे, रात्र रात्रभर तिथं होते. कायम विद्यार्थ्यांच्या संपर्कात असतो मी, कायम विद्यार्थ्यांच्या संपर्कामध्ये राहतो, कंटिन्यू काय चाललंय, कुठं आले, कुठपर्यंत अपडेट आली, हॉल तिकीट येणार नाही येणार नाही असं वाटत असताना अचानक धपक्यास हॉल तिकीट आली लक्षामध्ये. आणि हॉल तिकीट बरं असे आले का सगळेच हॉल तिकीट आले, त्याच्यात काही विद्यार्थ्यांना असं झालंय का एकाच दिवशी डबल ग्राउंड आले, त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, ज्या विद्यार्थ्यांनी एका दिवशी दोन ग्राउंड आले त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं. त्यानंतर एका विद्यार्थ्याला तर 25ला 26ला 27ला असे सलग 3 दिवस ग्राउंड आहे, त्यांनी कसं ग्राउंड देणार आहे? तो SRP द्यायचंय, लगेच कॉन्स्टेबलला जायचंय, लगेच चालकला जायचंय, प्रत्येक ठिकाणी इव्हेंट चेंज आहे, कशा पद्धतीने तो ग्राउंड देणार आहे? SRPFचा आधी 5 किलोमीटर पळायचंय, परत पळून कोल्हापूरला जायचंय, नगरहून लगेच कोल्हापूर, दौंडून कोल्हापूरला जायचंय, कोल्हापूरहून परत ठाण्याला यायचंय, म्हणजे अशा पद्धतीने झालेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो मग मला एक म्हणायचं, हे विद्यार्थ्यांनीच करायचं का परत? आता एक विद्यार्थी नाही का ज्याचा एका दिवशी फॉर्म आलेला आहे, डबल ग्राउंड आले, भरपूर विद्यार्थी असेल ज्याचे एका दिवशी ग्राउंड आले, मग हे परत विद्यार्थ्यांनी जायचं, विद्यार्थ्यांनीच करायचं, मग विद्यार्थ्यांनी फी भरायची, फॉर्म भरायची, त्यांनी फी द्यायची, तिथं दबादब फी भरायची आणि परत फी भरून बी त्यांनीच परत जायचं, तिथं त्यांनीच बसायचं करीत. प्रशासन काय करते मग? प्रशासनाने काय केलं पाहिजे मग? प्रशासन कधी जागा होणार आहे? कधी ही पारदर्शकता येणार आहे? कधी विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय घेणार आहेत? कधी विद्यार्थ्यांच्या बाजूने उभे राहणार आहेत? कधी विद्यार्थ्यांच्या निर्णयाला निकाल देणार आहे? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी होते. पहिली गोष्ट मी तुम्हाला आधीपासून सांगत होतो, ही भरतीला एकतर विघ्न लागलेले आहेत भरपूर, वयवाढीचं असेल, SCBCच्या संदर्भात असेल, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या फॉर्मच्या संदर्भात असेल, चुकीचे फॉर्म भरले गेले असतील, काहींचे डबल फॉर्म असतील, हे सगळ्या गोष्टी यामध्ये हे झालेल्या आहेत लक्षामध्ये. आणि एवढं असताना देखील काही तर ठिकाणी ग्राउंडवरती खडी टाकून ग्राउंडवरती रस्ते बनवून तिथं ठिकाणी ग्राउंड घेणार, म्हणजे इतकी घाई. आणि ऑक्टोबरच्या आतमध्ये, नोव्हेंबरच्या आतमध्ये काय करायचं का ग्राउंड कम्प्लीटच झालं पाहिजे, सॉरी ऑगस्टच्या अगोदर ग्राउंडच कम्प्लीट झालं पाहिजे, कारण का जुलैमध्ये तर ग्राउंड संपते. आज दिलेल्या सगळ्यात आज जे हॉल तिकीट आले प्रवेशपत्र त्याच्यानुसार जर पाहिलं तर जुलैमध्ये ग्राउंड संपते. त्याच्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, याच्यावरती काहीतरी केलं पाहिजे. येत्या 18 तारखेला सुद्धा मुलं सगळे पुण्यात येत आहेत. वयवाढी संदर्भातले जे मुलं आहेत ते आक्रमक झालेले आहेत आता, ते सुद्धा पुण्यामध्ये येत आहेत सर्व विद्यार्थी. कारण तसं पण त्या मुलांना काय पुढं जर नाही संधी भेटली तसं त्यांच्या हातामध्ये काहीच नाही, आयुष्य जाणार आहे त्यांचं सगळं. त्याच्यामुळे शेवटची संधी आहे, तिथं पण एकजूट दाखवा, एकी दाखवा. आणि हे ज्या मुलांचे एका दिवशी ग्राउंड आलेत या संदर्भात सगळीकडे निवेदनं द्या. निवेदनं म्हणजे निवेदन काही नाही द्यायचं, सरळ डायरेक्ट महा आयटीला मेसेज करा. सगळे कोणाला मेसेज करण्यापेक्षा धडाधड मेल करा महा आयटीला, जेणेकरून ज्या ज्या विद्यार्थ्यांचे एकाच दिवशी ग्राउंड आलेले आहेत किंवा लगातार 3-3 ग्राउंड एका एका दिवशी आलेले आहेत, असे आज एक, उद्या एक, परवा एक, त्याच्यात बदल झाला पाहिजे, ते महा आयटीने चेंज केलं पाहिजे. मग विद्यार्थ्यांनी ग्राउंड सोडायचं, बसायचं, प्रत्येक विभागीय अधिकाऱ्याशी जात तिथं भेटत, विभाग प्रमुखाशी भेटत, जिल्हा प्रमुखाशी भेटत, त्याला सांगा, त्याला हे करा, त्याला लेटर द्या, त्याला हे करा, हे शक्य आहे का?
म्हणजे सरळ सरळ किती पिळवणूक आहे, मोठ्या प्रमाणात पिळवणूक आहे, अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काय होते, मोठी अशी पिळवणूक या ठिकाणी होते. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे मी वारंवार सांगत असतो की विद्यार्थ्यांनी नेहमी एकत्र राहिलं पाहिजे कोणतीही गोष्ट. आता काल वयवाढी संदर्भात नागपूरला विद्यार्थ्यांना बोलावलं होतं. आमचं टार्गेट होतं की 500 विद्यार्थी यावा तिथं, 500-1000 तरी विद्यार्थी यावा असं टार्गेट होतं. मात्र तिथे विद्यार्थी किती आले? म्हणजे काय होतं, घरून बोलायचं, व्हिडिओला कमेंट फेकायच्या, व्हॉट्सअपला मेसेज करायचे, नुसते कॉल करत राहायचं. मला तर किती कॉल आहेत कंटिन्यू, सर वयवाढीचं काय झालं, वयवाढीचं काय झालं, भाऊ तू आला होता का रे, तू आलता का मुंबईला, तू गेलता का नागपूरला, तू कोणाला पत्र दिलं का, तू कोणाला मेल केला का? नाही सर, काहीच नाही केलं. मग काहीच न करता तुम्ही शांत बस ना, करतात त्यांना करू दे ना. वयवाढच झाली नाही तर तुम्हाला संधीच भेटणार नाही बाकीच्या विद्यार्थ्यांना. कमीत कमी 1 लाख पोरं आहेत थोड्या तिडके. आलं लक्षामध्ये? आणि काय जात होतं का, फक्त 31 डिसेंबर 23 31 डिसेंबर 31 मार्च 24 करायचं होतं. एवढं जरी करत होतं तर सगळी A to Z बागची सगळी पोरं बसत होती, ते पण केलं नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे इलेक्शनच्या गडबडीमध्ये आपल्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. आता इलेक्शन झालं, निकाल लागलाय, तर आता वेध लागला तो विधानसभेचे, का लोकसभेला असा निकाल लागला मग विधानसभेला असं व्हायला नको म्हणून त्यांची धावपळ तिकडे झाली. यंत्रणा तयार झाल्यात, यंत्रणा तत्पर झाल्यात, परंतु पोरांचं काय, पोरांसाठी काय, ज्या मुलांचे एका दिवशी ग्राउंड आलेत त्या मुलांनी काय करायचं, त्या मुलांचं नुकसान किती मोठं होणार आहे. एका दिवशी ग्राउंड आलेला पोरगा एकच ग्राउंड देऊ शकतो कोणतं तरी, आणि ते सुद्धा ग्राउंड त्याला नीट देता येणार नाही, कारण का त्याच्या मनात खदखद असणार आहे की बाबा माझं एक ग्राउंड फेल होते, मी एका ग्राउंड आलो पण माझं एक ग्राउंड जाणार आहे तिकडचं, माझं SRP ला आलो तर माझं चालक बुडत आहे, चालकला आलो तर कॉन्स्टेबल बुडत आहे, कॉन्स्टेबल आलो तर SRP बुडत आहे, हे फॉर्म तर एक आहे, इथं नाही झालं तर मग काय करायचं, तिकडचं सोडून कसं जमल. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आहे. म्हणून या ठिकाणी प्रवेशपत्र जरी आले असले तरी लक्षात ठेवा त्याच्यात बदल आपण करू पण शकतो. त्याच्यामुळे सर्वांनी संपर्क करा. काय करायचं कसं मी परत एका व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगेन, कारण का एका दिवशी ग्राउंड येणं, एक फॉर्म असताना एकाच दिवशी दोन दोन ग्राउंड येणं हे फार मोठी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण का या विद्यार्थ्यांच्या हिताची गोष्ट नाही ही, लक्षात ठेवा. याच्यातून काहीच होणार नाही, सरळ सरळ विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे. त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी मेल करणं, हे करणं, महा ITचे हे लक्षात आणून देणं गरजेचं आहे. तुम्ही प्रत्येक विद्यार्थी डबल फॉर्म आले, सपोज महा बीडला फॉर्म, बीडच्या प्रमुखांशी जायचं का जिल्हा प्रमुखाला भेटायला तिथं, का माझं असं आहे मला बदलून द्या तारीख मला. हा दुसरी गोष्ट, त्यांनी एक केलं होतं पाठीमागच्या वेळेस का ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड मिस झालं त्यांना एक संधी दिली होती, परत एक संधी दिली, पण ती मुंबईला दिली होती फक्त, मुंबई तिकडं साईडला, इकडं बाहेर कोणी दिली नव्हती ती संधी. आलं लक्षामध्ये? मग आता ज्यांचे फॉर्म बाहेर आहेत त्यांनी काय करायचं? मुंबईचं ठीक आहे, मुंबईचं उशीर आहे, संधी भेटेन हे ते सगळं होईल, पण मग बाहेर त्यांनी काय करायचं? म्हणजे ह्या गोष्टी अवघड झालेल्या आहेत. फक्त ज्यांचे फॉर्म मुंबईला त्यांचे डबल नाही आलेले, बाकी सगळ्यांचे डबल आले. ज्यांचे चालक आहे पुण्याला SRP आणि चालक एका दिवशी आलेत, काहींचे SRP आणि कॉन्स्टेबल एका दिवशी आलेत, चालक आणि कॉन्स्टेबल एका दिवशी आलेत. ह्या विद्यार्थ्यांनी काय करायचे? म्हणजे ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे आपण, आणि त्याच्यावरती आवाज उठवणं गरजेचं आहे, तरच काहीतरी होईल. नाहीतर बाळांनो लक्षात ठेवा, तुम्हाला जर एकाच दिवशी दोन ग्राउंड आले तर लक्षात घ्या, तुम्हाला एका दिवशी दोन ग्राउंड आले तर तुम्हाला एका दिवशी एकच ग्राउंड द्यावं लागणार आहे, दुसरं ग्राउंड तुमचं मिस होणार आहे, आणि ज्या ठिकाणचं ग्राउंड मिस होईल त्या ठिकाणी तुम्ही भरती प्रक्रियेतून बाहेर पडले जाणार आहे, लक्षात ठेवा.
आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे आपले क्लासेसवाले असतील, आपले शिक्षक लोक असतील, त्या सगळ्यांच्या कानावरती या गोष्टी घाला विद्यार्थ्यांनो. या गोष्टीचा आवाज उठला पाहिजे, या गोष्टीमध्ये बदल झाला पाहिजे. ज्या आता गंमत काय, ज्या विद्यार्थ्यांचे एका दिवशी नाही ना आलं, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं आहे ना वेगवेगळ्या दिवशी आले ना, एकाचं 20ला, एकदा 25ला, एकाचं 30ला असं आलं, ते म्हणणार यांना काय करायचंय, यांनी काय करा. अरे बाबा तुला काय कळतं, तुला काय करायचं म्हणजे तुझं आले ना तू ग्राउंड कर, तू तुझा अभ्यास करतो, तुझं ग्राउंड कर. पण ज्या विद्यार्थ्याचं, तुझ्या भावाचं, बहिणीचं, आलं लक्षामध्ये, मित्राचं जे ग्राउंड एका दिवशी आले त्यांना काय वाटत असेल, एकतर एकच फॉर्म आहे सगळ्यांचं, हे तुम्हाला माहिती, आणि एक फॉर्म असताना जर एकच ग्राउंड द्यायचं आणि बाकीचं ग्राउंड मिस करायचं म्हणजे किती अवघड आहे. त्याच्यामुळं या बाबतीत आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे. त्याचसाठी हा चर्चासत्र भाग 20 मी आज या ठिकाणी तयार केला होता, बनवला होता. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, प्रवेशपत्र आलेले आहे आणि प्रवेशपत्र कोणी लगेच ज्यांचं जुलैमध्ये ग्राउंड आहे, जुलैमध्ये ज्यांचं ग्राउंड आहे त्यांनी कोणी लगेच प्रवेशपत्र काढू नका. तुम प्रवेशपत्र फक्त चेक करून घ्या मोबाईलवर आणि प्रवेशपत्र काढत असताना लक्षात ठेवा, आपल्या ग्राउंडच्या तारखेच्या आदल्या 2 दिवस फक्त प्रवेशपत्र काढायचे, तोपर्यंत कोणीही प्रवेशपत्र काढायचे नाही. सपोज आता काहींचं 20 जुलै, 25 जुलै, 22 जुलै, 23 जुलै, मग त्यांनी आता प्रवेशपत्र काढायचं का? अजिबात प्रवेशपत्र काढायचं नाही, फक्त चेक करायचं आपलं कधी. हा, ज्यांचं 20 22ला 21 त्यांनी काढा, मात्र बाकीच्यांनी काढू नका, कारण का त्या प्रवेशपत्रामध्ये बदल होऊ शकतो. लक्षात ठेवा, त्या प्रवेशपत्राच्या तारखांमध्ये पण बदल होऊ शकतो, लक्षात ठेवा. पाठीमागं पण झालेला आहे, आता पण होऊ शकतो. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, या विद्यार्थ्यांना न्याय मिळवावा, या विद्यार्थ्यांच्या हिताचं हित साधलं जावं आणि या विद्यार्थ्यांच्या पाठीमागं आपण सर्व शिक्षकवृंद असतील, मित्रपरिवार असतील यांनी उभं राहणं गरजेचं आहे, जेणेकरून की आपल्याला त्याच्यामध्ये नक्कीच न्याय मिळेल आणि त्यातला न्याय मिळाला पाहिजे. आलं लक्षामध्ये? हेच आज आपल्या चर्चासत्र भाग 20चा विषय होता, म्हणून हा विषय मी तुमच्यासमोर घेऊन आलो होतो. आलं लक्षामध्ये? त्यानंतर राहिला प्रश्न वयवाढी संदर्भातला. वयवाढी संदर्भात बदल चलो पुणे चलो पुणे 20 तारखे, सॉरी 18 तारखेला, I think मला वाटतं मंगळवार असावा काहीतरी, 18 तारखेला सर्व विद्यार्थी पुण्यात येत आहेत. मुंबई झाली, नागपूर झालं, आता पुण्यामध्ये सगळे विद्यार्थी धडकणार आहेत येऊन 18 तारखेला वयवाढी संदर्भातले. का हॉल तिकीट आले, मात्र वयवाढी संदर्भात त्या विद्यार्थ्यांनी, अहो मी स्वतः त्या विद्यार्थ्यांच्या रोजचा संपर्क आहे, 24 तास त्या विद्यार्थ्यांसोबत आहे मी. त्या वयवाढी ॲक्च्युअली ज्या टीम आहेत ना त्या महत्वाच्या काम करणाऱ्या त्या ते विद्यार्थीच माझे आहेत सगळे पहिल्यापासून आहे, तुम्हाला माहिती आहे. मी स्वतः त्या विद्यार्थ्यांच्या रोज संपर्कात आहे, रोज व्हिडिओ टाकतोय. एवढं रान पेटून सुद्धा दखल न घेणे म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. एवढं रान पेटून सुद्धा साधी दखल नाही घेतली कोणी म्हणजे किती मोठी गोष्ट म्हणावं लागेल ह्या आपल्या सरकारची, ह्या आपल्या गृह मंत्रालयाची, ह्या आपल्या महाराष्ट्र शासनाची. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे बाळांनो, ज्यांचं आले सगळं ठीक आहे, त्यांना वाटत असेल का झालं पाहिजे, पण एक विचार करा बाळांनो, झालं पाहिजे मान्य आहे, परंतु बाकीच्यांचा पण विचार करा. जर त्यांचं झालं नाही तर किती अवघड होईल. आता वयवाढी संदर्भात बरेच जण विरोध करतात, काय वय वाढणार आहे, नाही वय वाढून भेटणार, नाही वय वाढणार. ते मुलं गप्प बसणार आहे का वय वाढणार, वय वाढवाले? त्यांना माहिती तसं पण आपलं वय नाही वाढलं, आपण तसं काही कामाचे राहिलो नाही आता.
तसं पण भरती देता येणार नाही, म्हणजे आयुष्याचं वाटोळच आहे, बरोबर आहे ना? मग ते कशाला शांत राहतील? मला नाही तर कोणालाच नाही, म्हणजे ते शेवटपर्यंत लढा देणार आहेत. इव्हन आणि हॉल तिकीट आले म्हणजे लगेच सगळं झालं असं काही नाही. पार पेपर आखी भरती पार निकालाच्या टायमाला लावून भरती थांबवते, लक्षात ठेवा, तुम्हाला आजही सांगतो. त्याच्यामुळं असं काही करायचं नाही आपल्याला, परंतु आपल्याला आपला न्याय मिळाला पाहिजे, आपल्याला आपला हक्क, आपल्याला आपलं सर्व काही आपल्याला मिळालं पाहिजे. ही गोष्ट प्रामुख्याने या ठिकाणी लक्षात घ्या सर्वजण आणि त्या दृष्टीने कामाला लागा. आपल्याला जेवढा आपल्या पद्धतीनं ह्या तारखा बदलण्याबद्दल कुठे जायच्या फेऱ्या बिऱ्या मारायच्या भानगडीत पडू नका, कोणाचं काय ऐकू नका. सरळ महा आयटीला मेल करायचं आहे आणि त्या महा आयटीला आपल्याला ते तसं सांगायचं आहे. आम्ही पण आमच्या पद्धतीने काही करता येतं का, बोंद्रे सर असतील, रुपनवार सर असतील किंवा इतरत्र अजून बरेच शिक्षक लोक आहेत, त्या सर्वांच्या वतीनं आम्हालाही काही तिथं करता येतं का आम्ही ते पण पाहणार आहोत. त्याच्यातून काही मार्ग निघतोय का ते पण पाहणार आहोत. मग तुम्हाला त्यानंतर परत मी माहिती देईलच काय होते काय नाही. ओके, मात्र लक्षात ठेवा, आता सध्या तुम्ही लय लोडमध्ये जातात विद्यार्थी, सर माझं डबल आले, मी काय करू, असं करू, अमकं करू, तमकं करू, असं काय करावं. भरपूर काल भरपूर मुलांचे फोन आले, सर माझं तर एका दिवशी आलं, टेन्शनमध्ये, जाम टेन्शनमध्ये, फुल टेन्शनमध्ये, पोरं फुल टेन्शनमध्ये, का सर माझं एका दिवशी आले काय करावं. आता साहजिक टेन्शन येणारच आहे, एवढी मेहनत केली, 2-2 वर्ष 3-3 वर्षाची मेहनत, एवढं ग्राउंड केलं, एवढं अभ्यास केलाय, आणि जर एखादा ग्राउंड मिस करायचं, एकतर फॉर्म एक आहे, हा 10-10 12-12 ग्राउंड असते, 10-10 पाठीमागच्या वेळेस पोरांनीच नाही ग्राउंड दिले, पाठीमागच्या वेळेस पोरांनी ग्राउंडच्या तारखा क्लिअर कटमध्ये असून सुद्धा ग्राउंड दिले नाही, कारण ग्राउंडच तेवढे दिले ते त्यांनी, थकून गेले ते ग्राउंड देऊन देऊन पाठीमागच्या वेळेस. त्याचे वेगळं होतं, ह्या वेळेस वेगळे, ह्या वेळेस ग्राउंड एकच आहे बाळा, तुला SRPFचं एकच ग्राउंड द्यायचं, पोलीस कॉन्स्टेबलचं एकच ग्राउंड द्यायचं, पोलीस चालकचं एकच ग्राउंड द्यायचं, कारागृहाचं एकच ग्राउंड द्यायचं, बॅट्समनचं एकच ग्राउंड द्यायचं, कसं शक्य आहे? त्याच्यामुळे लक्षात ठेवा, आपल्याला याला न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी एकत्र या, विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन, विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन का प्रत्येक वेळेसच विद्यार्थ्यांनी एकत्र यावा, का प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांना आपला वेळ वाया घालावा, मी यंत्रणेला समजत नाही का कसं द्यावा, ह्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं एका दिवशी द्यावा. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चालते मित्रांनो, मी थांबतोय. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जर काही महत्त्वाची अपडेट आली, काही महत्त्वपूर्ण माहिती आली तर मी तुम्हाला नक्की देईल. तोपर्यंत पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर, आणि चॅनलला नवीन विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करा, कारण अशीच माहिती मी तुम्हाला अपडेट महत्त्वाच्या वेळच्या वेळेला रोजच्या रोज देत असतो. आता पुढचा चर्चासत्र भाग 20 आजचा संपलेला आहे. मी चर्चासत्र भाग 21 मध्ये काय अपडेट आली, काय महत्त्वाची माहिती आली तर नक्की घेऊन येईन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. थांबूया आपण या ठिकाणी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.